मग त्यांनी सांगितलं, तुझ्या दरबारामध्ये घोड्याचा खरारा करणारा जो आहे त्याच्याबरोबर तिचं लग्न होणार आहे. ती म्हणे, तुझं डोकं बिघडलं काय? ती म्हणे, माझा काय संबंध आहे, ब्रह्मदेवाने तसं लिहिलेलं सांगितलेलं आहे. त्यांनी ब्रह्मदेवाला बोलवून घेतलं महाराज. ती म्हणे, पितामह मी तुमचा आदर करतो, कारण आमच्या वंशाचे तुम्ही आद्य आहात, पण आमच्या पोरीचं लग्न त्यांनी पाहिलं ते घोड्याचा खरारा करणार. डोके खराब झाले काय महाराज? सामान्य माणूस सुद्धा आपली पोरगी मोठ्याच्या घरी देण्याची अपेक्षा करतोय. आम्ही मोठा आहे आणि घोड्याचा खरारा करणार, त्याच्याबरोबर कसं काय लग्न करेल? ते म्हणे, मी तुला कर म्हणून कुठं सांगितलंय, तिच्या प्रारब्धामध्ये तसं लिहिलेलं आहे हे तुला मी सांगितलं. ते म्हणे, नाही तसं झालं तर? यांनी सांगितलं मी राजीनामा देऊन टाकेन ब्रह्मदेव पदाचा. मग त्यांनी ठरवलंच, ठीक आहे मग. पण आता एवढ्या लहानपणी थोडं लग्न करता येत, ती पोरगी मोठी वगैरे झाली. पण मग रावणाने काय केलं, जो तो घोड्याचा खरारा करणार होता त्याच्या पोरीचं त्याच्याबरोबर लग्न होणार होतं, बाकीच्याच नौकरला सांगितलं याला घेऊन जा जंगलामध्ये, मारून टाका त्याला. त्यांनी त्याच्या आज्ञेनं नेलं महाराज, जंगलात नेलं. पण त्यांनाही समजेना गेलं, ओ याची काय चूक आहे. यांनी सांगितलं का ब्रह्मदेवाला की त्याच्या पोरीबरोबर याचं लग्न व्हावं म्हणून सांग म्हणून, का यांनी अपेक्षा केलेली आहे? आणि आता काय मोठ्याला कोणी काय करावं, कसं काय आज्ञा करताय त्याचं? त्यांना दया आली, त्यांनी सांगितलं बा तू दुसऱ्या देशात जाय. तो म्हणे काही हरकत नाही. त्याने आपलं वन्य पशु मारला, त्याचे कपडे वगैरे त्या रक्तात भिजवले, आणून दाखवले. तो समुद्रापाशी गेला, एका जहाजात बसला आणि एका बेटावर गेला दुसऱ्या देशामध्ये. महाराज तिथं त्या बेटाचा राजा अचानक मेला होता. पूर्वी असं असायचं की अचानक जर मेला, त्याला वारसदार नसेल तर मग सिंहनीच्या सोंडेत ती माळ द्यायची, सगळ्यांनी उभं राहायचं आणि ती ज्याच्या गळ्यात टाकेल त्याला राजा म्हणून स्वीकारायचं. आता तरी तसंच आहे. पहिली ती सिंहिणी, आपलं सिंह नाही, हत्तीन, तर ती जिवंत होती.
हत्तीने.
आता ती मतदानाची पेटी आहे. काय महाराज, तिनं ज्याच्या गळ्यात माळ घातली त्याला 5 वर्ष तर उरावर घ्यावंच लागतं ना. काही चालतं काय, तो कसा आहे काय आहे, गंज आवडत नाही, अमकं होत नाही, तमकं होत नाही, काही नाही चालत पुन्हा.
तेव्हाच काय सावधानकी असेल ते असेल, पुन्हा काही नाही चालत. हरामखोर तेव्हा फक्त पैसे पाहतात, एका मताला किती पैसे देतो, आणि मग म्हणतो रोड खराब झालेला आहे, आता खेटरांनी नाही हाणायचा का तुला, नालायक. त्यावेळेला पैसे घेतले महाराज. लोकशाहीमध्ये जसं कीर्तनकारांनी पैसे घेणं आणि देणं, कथेचा विक्रय होणं हे जसं नरकात जाण्याचं लक्षण आहे, तसं लोकशाहीमध्ये मतदानाकरता पैसे घेणं आणि देणं हेही नरकात जाण्याचं लक्षण आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. स्वातंत्र्य मिळण्याकरता जेवढ्या लोकांनी आपल्या आहुत्या दिल्या त्या सगळ्यांची पाप ही पैसे घेणारे आणि पैसे देणारे त्यांना लागणार. ही लोकशाही आहे, याला लोकशाही म्हणतात. दान विकत घेण्याला दान असतं, विकत घेणं हे दान आहे. निवडणुकीवर नाही बोलायला लागलो मी, पूर्वीची पद्धत तशी होती. त्या हत्तीने ना महाराज याच्या गळ्यात माळ टाकली आणि लगेच राजा म्हणून त्यांनी काय केला, स्वीकार केला. थोड्याच दिवसामध्ये, काही वर्षामध्ये एवढी त्यांनी राज्याची व्यवस्था चांगली केली का सगळीकडे त्याचं नाव व्हायला लागलं. काय राजा आहे, काय राजा आहे, काय राजा आहे. ही वार्ता कुठे गेली? रावणाच्या कानावर गेली. त्याची पोरगी तोपर्यंत लग्नाला आलेली होती. पूर्वी 8 वर्षाचे असतानाच लग्न करायचे. झालं, त्याने तिथून ते ब्राह्मण वगैरे पाठवले, त्यांनी पसंत केलं, दोघीचं जमलं. रावणाने त्याच्या दरबारामध्ये मोठ्या थाटामाटात दोघांचं काय केलं, लग्न लावलं. लग्नाला ब्रह्मदेवाला बोलावलं आणि लग्न झाल्यावर त्यांनी सांगितले, तेथे कपाळ सरिसे. कुठल्याही क्षेत्रात आपण गेलो तरी त्या क्षेत्रामध्ये जी फलं मिळतात ती प्रारब्धाप्रमाणे मिळतात. पण एक क्षेत्र असं आहे, एक क्षेत्र असं आहे की प्रारब्धाला बाजूला सारून ते फल देतं. ते कोणतं क्षेत्र आहे? अभंगाच्या प्रथम चरणात
पूर्व पुण्याचा तेथे जावे तेथे कपाळ सरिसे, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, तेथे जावे तेथे कपाळ सरिसे, तेथे कपाळ सरिसे, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे. लाभ पूर्व पुण्यधारी होती सानुकूळ, पूर्व पुण्यधारी होती सानुकूळ, पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ.
बसणाऱ्या मंडळींना हात जोडून विनंती, तुमची पुंडलिक वरदे मला काही ऐकू नाही आली. तुमची पुंडलिक वरदे ऐकू आल्याशिवाय मला पुढं नाही बोलता यायचं. सगळ्यांनी पुंडलिक वरदे म्हणायचे, निवृत्तीनाथ महाराजांचा जय जयकार करायचा. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री संत निवृत्तीनाथ. वा, आता मी टाइम आहे तोपर्यंत काही सोडित नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संतांची संगतीची आपण देवाकडे का मागणी केली? संतांच्या संगतीची सगळ्यांना संतसंग करण्याचा आग्रह आपण का करतो? त्याचं कारण विचारल्यानंतर कारण तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की जीवनात कुठल्याही आपण क्षेत्रात जरी गेलो तर तिथे फलं प्रारब्धाप्रमाणे मिळतात आणि ती सामान्य फलं आहेत. जे प्रारब्धाप्रमाणे मिळणार आहे ती काय आहेत? सामान्य आहेत. सामान्य म्हणजे काय हो? सामान्य म्हणजे सगळीकडे सारखंच असतं. काय आहे त्याच्यात सामान्यता? त्याच्यात विनाशी ही सामान्यता आहे. कारण कर्माचं जे फल आहे आणि धर्माचं जे फल आहे, हे कर्माचं फल आणि धर्माचं फल नियमाने काय असतं? नष्ट. जे जे कर्म धर्म जे जे
धर्म नाशिवंत, धर्म नाशिवंत, जे
कर्म धर्म नाशिवंत.
तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म,
तुका म्हणे त्यांचे कळले आम्हावर,
तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म.
का म्हणे त्यांचे कळले आम्हावर.
जे जे कर्म धर्म नाशिवंत,
जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशिवंत.
जे जे कर्म धर्म कर्माने मिळणारी फलं, आपण शेती केली, कृष्यादी कर्म केलं तर धान्य प्राप्त होतं आपल्याला, सस्याधिक फलं मिळतात, तेही कसे आहेत? विनाशीच आहेत. तंबाटे पिकवले तरी विनाशी आहे, गहू पिकवला तरी विनाशी आहे, कापूस पिकवला तरी सगळेच शेतीची जी फळं आहेत ती कसे आहेत? विनाशी आहेत. काही लवकर नष्ट होतील, काही थोड्या वेळाने नष्ट होतील, पण फळं कसे आहेत? विनाशी. कर्माचं फल विनाशी आहे. आणि धर्माचं फल, धर्म म्हणजे पुण्य, सकाम पुण्य आहे आज त्याचा अर्थ घ्यायचा. सकाम पुण्याचं फल काय आहे? स्वर्ग आहे. शतमक संपत्ती स्वर्गीची, स्वर्गातलं जे फल आहे, स्वर्गातलं जे सुख आहे तेही काय आहे? विनाशी आहे, विनाशी विनाशी. तो का म्हणे जाती पुण्यक्षये अधोगती, पुण्यक्षये अधोगती जाती.
पुण्यक्षय
ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशंती.
लोकम विशालम कमिशंती
नाही का? तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उठी उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्यूलोका.
सवेची
तेव्हा तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तुम्हाला तिथं जे फल मिळणार, एकतर कर्माचं मिळेल, धर्माचं मिळेल. आणि कर्माचं फल असो वा धर्माचं फल असो, त्याच्यात सामान्यत्व हे आहे की ते विनाशी आहे. यत कृतकम तद्विनाशित्वम, जे कृतक आहे ते विनाशी आहे. कर्माचं अविनाशी फल कधीच मिळत नाही, विनाशी अशा प्रकारचं फल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हो. थोडंसं अजून पुढं सांगू वेदांताच्या सरणीप्रमाणे. जे विनाशी असतं ते जड असतं, जे विनाशी असतं ते जड असतं, आणि जे जड विनाशी असतं ते दुःखरूप असतं. असत जड विनाशी यांचं सामान्य अधिकरण्य आहे. जसं सच्चिदानंदाचं सामान्य अधिकरण्य आहे, तसंच असत जड दुःखाचं सामान्य अधिकरण्य आहे. आणि म्हणून म्हणून हा सिद्धांत ज्यांना माहिती आहे, छातीवर हात ठेवून सांगतात की जगात संसार आहे आणि तो सुखी आहे. कोण आहे सांगा? जगी सर्व सुखी असा कोण आहे?
असा कोण
कोण आहे? कारण यांनी कर्माची फलं प्राप्त केलेली आहेत आणि ते दुःखरूप अशा प्रकारचे फल हे सामान्य आहे त्याच्यामध्ये. म्हणून जेथे जावे तेथे कपाळ सरिसे या शब्दाचा अर्थ आहे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेलात त्याच्यात तुम्हाला मिळेल प्रारब्धाचं फल मिळेल, पण ते विनाशी, जड आणि काय असेल, दुःखरूप असेल. दुःखरूप, दुःखरूप आहे. आम्ही संतांच्या संगतीची अपेक्षा करतो, तुम्हाला संतांची संगती करायची सांगतो. त्याचं कारण आहे संतांच्या संगतीत मिळणारं जे फल आहे ते विशेष फल आहे. हा काय, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे.
लाभतो विशेष, लाभतो विशेष, लाभतो विशेष
लाभतो
हा लाभ तो विशेष संत संगे. संतांच्या संगतीतला लाभ हा विशेष आहे. काय विशेषत्व? हेच विशेषत्व आहे की संतांच्या संगतीत जे फल मिळतं ते अविनाशी आहे. संतांच्या संगतीत मिळणारं फल चेतन आहे आणि संतांच्या संगतीत मिळणारं फल आनंद स्वरूप आहे, आनंद स्वरूप. तेव्हा संतांच्या संगतीमध्ये असं सच्चिदानंद स्वरूप हे विशेष फल मिळतं. म्हणून आम्ही संतांच्या संगतीची मागणी केलेली आहे. तुम्हालाही संतांची संगती करायची सांगतो, कारण लाभ तो विशेष संत.
विशेष संत संगी.
आणि माणसाने लाभ पाहून कुठल्याही कर्मात प्रवृत्त व्हावं ना. करा काय फार शिकवावे, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिक.
होय तो.
आता सत्संगतीमध्ये असणारा हा लाभ हा अविनाशी आणि आनंदरूप कसा आहे हा महत्वाचा चिंतनाचा भाग आहे. पण आजची वेळ संपलेली आहे आपली. हे चिंतन आपण उद्या करू याच वेळ.